तुमचं तुम्ही बघा.
आणि येताना मंदिराजवळ सुद्धा
त्यांनी चावी काढून सरळ सरळ तो लंपास झाला. मी तिथून उतरले नाही. मी लोकमतसाठी काम करते, त्यामुळे मी लीडर आहे. लोकमत सखी मंचाची मी प्रतिनिधी असल्यामुळे मी लीडर आहे. मग मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं, मी हे इन्स्टाला टाकणार.
आमची मागणी म्हणजे सीएनजी चे तुम्ही पेट्रोल पंप जे आहे सीएनजी जे भरतात आहे
गाड्या ताबडतोब सोडा आम्हाला. आता सहा सहा तास झाला गाड्या पाठवा,
डिवाइड केला पाहिजे. आता थोडे थांबवा ना, वारकऱ्यांकडे बघा ना तुम्ही किती
वारकऱ्यांची सोय नाही.
सहा सहा तास एका जागेला
वारकरी आहे,
वेदने
पडतो, पुढे गाड्या ट्रान्सफर करून
पुढे लोकल मिळाले पाहिजे. काय आता खाण्याची सोय काय एवढ्या लोकांची सांगा तुम्ही.
काय नाही, काय नाही. आणि सकाळी आम्ही सहा वाजता निघलो.
मी कल्याणवरून आले, उपशहर प्रमुख आहे.
आम्हाला बोलत पण बारशी सोर, पण आम्ही बारशी सोरा असं. हा, खरं सांगतोय, खरं सांगतोय.
नाही नाही, उपवास आहे. आम्ही ठाण्याला पोहोचल्यानंतर आमच्या गाड्या बंद होणार तिथून.
आम्ही सहा वाजता निघालो ना, अजून काय नाही बघा. कसा वाटा असेल आमचा जीव.
आता आम्हाला अकरा वाजता सांगितलंय, अकरा बारा वाजेपर्यंत नंबर लागेल.
होय बघा आमचा
हा? तो सोडायचा कुठे?
काही नाही केला. आता बोलला तर डोळ्यांची पाणी यायला लागली माझी.
ये ग ताई.
आई मी
नियोजन काय झालं? काहीच नियोजन नाही झालं.
आणि बोलायला लागली.
मग मग ते काय नुसतं बाईट घेतील, बाईट बाईट घेतात ते नुसतं बाईट.
हे बघा, एक मिनिट.
नुसती बाईट घ्याल हो आमचं.
नाही नाही, ऐका, तिथे एका बाईला थंडी वगैरे भरून आलेली आहे, तुम्ही त्यांचा अनुभव घ्या.
मेहरबानी करून.